ह्यो आमच्या तुरची गावातला साखर कारखाना. ह्या साखर कारखान्यामुळं आमच्या गावातल्या शेतकऱ्यांच्या बोर आणि विहिरी खराब व्हायची वेळ आल्या. हा आहे कॅनॉल. कारखान्याचं दूषित पाणी, मळीचं पाणी, रासायनिक पाणी कॅनॉल सोडायचं असते का? हा आरपळचाच कॅनॉल आहे ना? ह्या कॅनॉलचं पाझरून पाणी आमच्या शेतकऱ्यांच्या इकडे रानात जाते, बोरमध्ये जाते, विहिरीत जाते. एवढं घाण आहे. पाण्याचा वास एवढा खराब येतोय का नाही, पाण्यापाशी 2 मिनिटं थांबू वाटत नाही. आणि हीच पाणी आता आमच्या शेतकऱ्यांच्या बोरला आणि विहिरीला लागायला लागले. गेल्या वर्षीचा साखर कारखाना बंद झाल्यानंतर बोर आणि विहिरी व्यवस्थित पूर्ववत पाणी यायला 1 ते 1.5 वर्ष गेलं. पाणी एवढं खराब आहे की जनावर पित नाहीत. पाणी नुसतं जर आपण हातावर घेतलं तर हाताला आग होत्या. कारखाना प्रशासनाला आमच्या वस्तीतल्या ह्या लोकांनी, सातपुते वस्ती, चोरमुली वस्ती, पाटील वस्ती, सगळ्यांनी एक 4 ते 5 वेळा निवेदन दिली. ह्या महिन्यातच ग्रामपंचायतीने एक 4 ते 5 वेळा निवेदन दिली, पण 1-2 दिवसात पाणी बंद करतो, 3 दिवसात पाणी बंद करतो म्हणून फक्त तोंडाला पानं पुसायचंच काम केले. ह्या जर 2 दिवसात पानं पुसायचंच काम केले, ह्या जर 2 दिवसात ह्या कॅनॉलमध्ये जाणारं पाणी जर बंद नाही झालं तर आम्ही कारखान्याला येणारा ऊस अडवणार आणि कारखान्याच्या गेटवर बसणार, असं आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवले. का तर अक्षरशः लोकांच्या ज्या पिण्याच्या बोर आहेत, ज्या विहिरीचं पाणी शेतकरी किंवा लोक पित्यात, जनावरांना पाजतात, त्या विहिरीत आणि बोरमध्ये ह्या मळीचं रासायनिक पाणी जाते. तुम्ही बघाल तर आसपासची झाड ह्या बाजूला करा, हो का, ह्या बाजूला जर तुम्ही बघाल तर हे शेतकरी पुढचं यायचं पीक घ्यायचं थांबलेत.
हिरवगार आहे.
का तर ह्या पाण्यामुळं त्यांच्या जमिनी नापीक व्हायची वेळ ह्या रासायनिक पाण्यामुळे आलेली आहे. आम्ही 2 दिवस वाट बघणार आहे. जर 2 दिवसात कारखाना प्रशासनानं जर मार्ग नाही काढला तर आमच्या गावातली प्रमुख मंडळी, सर्व पक्षाचे प्रमुख नेते, आमचे जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही येणारा ऊस अडवणार आणि आम्ही कारखान्याला कुलूप लावणार आहे. धन्यवाद.